राज्यातील एकवीस भारतीय पोलीस सेवा अधिकाऱ्यांच्या बदल्याबाबतचे पत्र राज्य शासनाच्या गृह विभागाकडून बावीस मेला जाहीर करण्यात आले होते. यामध्ये पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांची बदली नाशिक येथे तर गडचिरोली येथील यतीश देशमुख यांची बदली पालघर येथे करण्यात आली. काल संध्याकाळच्या सुमारास पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना पालघरमधल्या सर्व पोलिसांनी बाळासाहेब पाटील यांना निरोप दिला. हा निरोप अत्यंत भावनिक होता, कारण बाळासाहेब पाटील यांनी जेव्हापासून पालघरचा पदभार सांभाळला होता तेव्हापासून त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये किंवा प्रत्येक विभागात त्यांनी चांगले कामं केली होती. पाटील यांच्या कार्यकाळात राज्य शासनाच्या शंभर दिवस लोकाभिमुख प्रशासन कार्यक्रमास पालघर जिल्हा पोलीस दलाने अव्वल क्रमांक प्राप्त केला होता. तसेच त्यांच्या संकल्पनेतून जनसंवाद, गुन्हेगारी वृत्तींना वेळीच आळा बसवणे तसेच विविध अभियान त्यांनी राबवले होते. यासह लोकाभिमुख पोलीस अशी प्रतिमा पालघर पोलीस दलाची होती. तर अशा बाळासाहेब पाटील यांची बदली झाली आहे व त्यांना काल पोलीस दलाकडून निरोप देण्यात आला व काल संध्याकाळी पालघर जिल्ह्याचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरले यांच्याकडून पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक पदाचा कार्यभार स्वीकारला. News police reporter Nadeem Shaikh, Palghar.